नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती. R C F L मध्ये विविध पदांसाठी भरती होत आहे. याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे याचं जे नोकरी ठिकाण आहे ते ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर महाराष्ट्रातील कॅन्डिडेट असाल तर नक्कीच या पदांसाठी अप्लाय करू शकता. याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला जॉबच्या सर्व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. त्याचबरोबर जर तुम्ही Mahabharti दोन हजार एकोणीसची तयारी करत असाल तर त्याच्या पूर्व प्रश्नपत्रिका या अगोदर झालेल्या परीक्षेच्या सर्व उपलब्ध झालेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जॉब स्टेशन नावाचं दुसरं चॅनल आपल्याला माहितीच आहे, त्यामार्फत याची तयारी करून घेतली जात आहे. मित्रांनो, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे टोटल एकशे सत्तावन्न जागांसाठी होत आहे R C F L मध्ये. पदाचे नाव आणि तपशील कशा प्रकारे आहे बघा. पद क्रमांक एक नर्स ग्रेड टू च्या टोटल आठ संख्ये आठ जागांसाठी भरती होत आहे. पद क्रमांक दोन आहे बघा ऑपरेटर ट्रेनीच्या टोटल पन्नास जागा आहेत मित्रांनो. तिसरा पद बघा बॉयलर ऑपरेटर ग्रेड तीनच्या टोटल सोळा जागांसाठी भरती होत आहे. ऑफिसर मार्केटिंगच्या टोटल पंधरा जागा आहेत. ऑफिसर फायरच्या टोटल मित्रांनो पाच जागांसाठी भरती होत आहे. इंजिनियर इलेक्ट्रिकलच्या टोटल वीस जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. इंजिनियर केमिकलसाठी परत एकदा चांगल्या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत, एक्केचाळीस जागांसाठी भरती होत आहे. आणि इंजिनियर पर्यावरणच्या टोटल दोन जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो एकशे सत्तावन्न जागांसाठी भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक एक साठी बघा पन्नास गुणांसह बीएससी नर्सिंग किंवा बारावी उत्तीर्ण plus G N M course पाहिजे. एस सी एस टीला पंचेचाळीस गुणांचा क्रायटेरिया आहे आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक दोन साठी बघा पंचावन्न गुणांसह बीएससी केमिस्ट्री किंवा Chemical इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्याचबरोबर एस सी एस टी साठी पन्नास गुणांचा क्रायटेरिया ठेवलेला आहे इथे. पद क्रमांक तीन साठी बघा मित्रांनो दहावी उत्तीर्ण बॉयलर अटेंडंट प्रमाणपत्र, त्याचबरोबर I T I असेल तरी चालेल, बॉयलर अटेंडंट डिप्लोमा असेल तरी चालेल, त्याचबरोबर दोन वर्षाचा मिनिमम अनुभव पाहिजे. पद क्रमांक चार साठी बघा साठ गुणांसह बीएससी इंजिनिअरिंग बीएससी इंजिनिअरिंग किंवा कृषी पदवी, एस सी एस टीला पंचावन्न गुणांचा क्रायटेरिया, एम बी ए किंवा एम एम एस दुसरं पाहिजे, महत्त्वाचा दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी सुद्धा हवा आहे. पद क्रमांक पाच साठी बघा पंचावन्न गुणांसह बीई बीटेक फायरमध्ये, त्याचबरोबर दोन वर्षाचा अनुभव. पद क्रमांक सहा साठी बघा पंचावन्न गुणांसह B E B Tech B S C engineering इलेक्ट्रिकलमध्ये, त्याचबरोबर एस सी एस टीला पन्नास वर्ष पन्नास टक्क्यांचा क्रायटेरिया आणि दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. पद क्रमांक सात साठी बघा पंचावन्न पंचावन्न गुणांसह B E B Tech B S C engineering केमिकलमध्ये किंवा एस सी एस टी पन्नास गुणांसह झाला असेल तरी चालेल आणि दोन वर्षाचा अनुभव. आणि पद क्रमांक आठ साठी बघा पंचावन्न गुणांसह B E B Tech B S C इंजिनिअरिंगमध्ये एन्व्हायरमेंटमध्ये किंवा समतुल्य असेल तरी चालेल, त्या रिगार्डिंग बी एस सी, त्याबरोबर दोन वर्षाचा अनुभव मिनिमम तुम्हाला पाहिजे. या सर्व पदांसाठी मिनिमम दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यामुळे नंबर ऑफ स्टँड जे स्टुडंट असणार आहे त्यासाठी अप्लाय करणार आहे ते फार कमी असणार आहेत. तुमच्याकडे जर असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. वयाची अट बघा मित्रांनो, पद क्रमांक एक साठी तीस वर्षापर्यंत आहे, एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेली आहे. दोन साठी बघा सत्तावीस वर्षापर्यंत, तीन साठी तीस वर्षापर्यंत या सर्व पदांसाठी. त्याचबरोबर बाकीच्या पदांसाठी एस सी एस टीला पाच वर्षाची सूट दिलेली आहे, ओबीसी साठी तीन वर्षाची सूट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेलं आहे. खालील पदांसाठी बघा पद क्रमांक चार साठी अठ्ठावीस वर्षापर्यंत ही सर्व ओपनसाठी आहेत, पाच साठी तीस वर्षापर्यंत, सहा साठी तीस वर्षापर्यंत, पद क्रमांक सात साठी तीस वर्षापर्यंत, पद क्रमांक आठ साठी बत्तीस वर्षापर्यंत. हे आहे एज लिमिट मित्रांनो. ही भरती बघा मित्रांनो R C F L अर्थात राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेडमध्ये होत आहे. मात्र यासाठी नोकरी ठिकाण आहे ते फक्त महाराष्ट्र या ठिकाणी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही चांगला प्रयत्न करू शकता यासाठी. फी बघा for post one two three एक ते तीन साठी बघा जनरल ओबीसी पाचशे रुपये, S C S T P W D यांना फी नाही आहे. ॲटलिस्ट एक कॅन्डिडेट तरी यासाठी अप्लाय करू शकतात. For post four to eight बघा चार ते आठ साठी जनरल ओबीसी सातशे रुपये फॉर्म फी आहे. परत एकदा S C S T O B C आणि पी डब्ल्यू डीला यामध्ये फॉर्म फी नाही आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा एप्रिल आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला यासाठी अर्ज करावे लागणार आहेत आणि अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे H T T P colon double slash W W W dot R C F limited dot com या वेबसाईटवर. या वेबसाईटवर प्रत्येक पदासाठी वेगवेगळा अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करा मित्रांनो. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.